बांगलादेशामध्ये जो हिंदूंच्यावर अत्याचार आणि हिंदूंच्या विरोधामध्ये जो हिंसाचार या ठिकाणी जे मुस्लिम करताय तो हिंसाचार आणि मंदिरावरचे हल्ले आणि हिंदू हल्ले हे भारत सरकारला ताबडतोब हस्तक्षेप करून थांबवले पाहिजे तसेच इस्कॉनचे बांगलादेशातील प्रमुख पुजारी स्वामी चिन्मय कृष्णदास यांना बेकायदेशीरित्या अटक करून जे तुंघट टाकलेलं आहे त्यांची भारत सरकारनं हस्तक्षेप करून ताबडतोब सुटका करावी त्याचबरोबर बांगलादेशामध्ये वेळ पडल्यास भारताचं लष्कर घुसवून त्या ठिकाणी भार बांगलादेशातल्या हिंदूंचं संरक्षण करावं या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन इस्कॉन व सर्व हिंदुत्वादी संघटना हिंदुत्ववादी पक्ष यांच्या वतीने या ठिकाणी आज धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे या धरणे आंदोलनामध्ये तातडीनं या इस्कॉनचे प्रमुख पुजारी स्वामी चिन्मय कृष्णा दास यांना जेलमधून सोडवावं त्याचबरोबर बांगलादेशातल्या हिंदूंचं संरक्षण करावं वेळ पडल्यास बांगलादेशामध्ये लष्कर घुसून हिंदुत्सव संरक्षण करावं हा अत्याचार गेले चार साडेचार महिने या ठिकाणी सुरू आहे अनेक महिलांच्यावर या ठिकाणी बलात्कार होत आहेत आणि हे जर थांबलं नाही आणि बांगलादेशातल्या एक कोटी बांगला हिंदूंच्यावर जर अशाच पद्धतीनं अत्याचार आणि हिंसाचार आणि बलात्कार होत राहिले तर भारतामध्ये जे घुसखोर बांगलादेशी रोहेंगे मुस्लिम यांना हिंदू हुडकून काढून पायाखाली तुडून बांगलादेशामध्ये हाकलून लावतील अशा पद्धतीचा इशारा देतोय आमच्या हातामध्ये शस्त्र घ्यायची वेळ येऊ नका येऊ देऊ नका हे दुसरं आंदोलन केलंय त्याच्यापेक्षाही मोठं आंदोलन करून त्या ठिकाणी सरकारनं तातडीनं या आंदोलनाची दखल घेऊन पावलं उचलावीत आणि बांगलादेशातल्या हिंदूचं संरक्षण करून या ठिकाणी इस्कॉनचे जे आमचे प्रमुख पुजारी दास यांना ताबडतोब सुटका करावी अशी मागणी हिंदूंच्या वतीनं करू